काळजी करू नका. महिला सुद्धा.
सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धोंडे सर शिवसेना Shiva Sanghtneचा वाघ आहे.
आता ही अवस्था आहे आमची महाराज.
Shiva Sanghtneचा वाघ आला.
आम्ही जेव्हा
अरे बच्चा बच्चा कहता है
धोंडे सर अच्छा है.
बच्चा बच्चा कहता है
धोंडे सर सच्चा है.
उशिरा ट्यूब इकडे लागली, पण इकडे आणखी लागली नाही. मला सांगा, तुम्हाला विषय समजला नाही का?
समजला सर.
समजला असेल तर यायचं नाही का?
यायचं आहे.
मी तर असं म्हणेल, घराला कुलप लावून चला, का नको? आणि काळजी करू नका, आंदोलनाचं नेतृत्व मनोहर धोंडे करतोय. 30 वर्षामध्ये शेकडो विषय आपण निकाली काढले, शेकडो आंदोलन केले, एकाही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागू दिला नाही, एकाही. ही जबाबदारी माझी आहे. जेव्हा मी दिल्लीच्या मोर्चाची तारीख जाहीर करेल तेव्हा हात वर करा म्हणल्यानंतर पुरुषांनी अर्ध्या केले, महिलांनी 5% केले. आता आमच्याकडे पुरुष प्रधान संस्कृती आहे, त्याला वाटत असेल नवऱ्याला विचारल्याशिवाय कसं हात वर करू, बरोबर आहे. ही अनभिज्ञता आपल्यात नको. अरे आपल्यात महिला शरणी बघा किती आहेत, आणि ही अनभिज्ञता आपल्यामध्ये नको. आम्ही निघालो पाहिजे. आणि निघताना जेव्हा मी तारीख जाहीर करेल ना, तेव्हा Shiva Sanghtneचं स्लोगन आहे, मला माहिती आहे. चला म्हणलं तुम्ही येणार नाही, कारण आम्ही वाणी आहे. माधव पाटील आमच्या हातात काटा आहे, तिथं गेल्यावर नफा किती आहे, तोटा किती आहे, ते काटा बघून ठरवतो आम्ही. किती खर्च होणार आहे, तिकीट किती लागणार आहे याचा विचार करतो आम्ही. आणि म्हणून हा मोर्चा Shiva Sanghtneच्या माध्यमातून आहे. आतापर्यंतच्या मोर्चाला कोण कोण आलं होतं का इथला हातवर करा. जे होते त्यांना विचारा. आम्ही दिल्लीचा जेव्हा धडक मोर्चा जाहीर करू तेव्हा त्याच्या अगोदर नियोजन करू. आपलं स्लोगन असेल, Shiva Sanghtneचा लावा बिल्ला, जय शिवा बोला, दिल्ली चला. कोणालाही रेल्वेचं तिकीट काढायची गरज नाही. रेल्वे मंत्र्यांना भेटून ज्या ज्या ठिकाणच्या रेल्वेला आमची मावळे येतात त्या त्या लाईनवरती ज्याच्या खिशाला Shiva Sanghtneचा बिल्ला दिसेल त्याला काळ्या कोटवाला कावळा आडवा येणार नाही, याची पूर्वतयारी मनोहर धोंडे करेल.
दिल्लीमध्ये तालकटोरा स्टेडियम असेल का जंतर मंतर असेल, जिथं आपला मोर्चा आहे, त्याच्या भोवताल जेवढे हजारो लोक येतील त्या सगळ्यांची राहण्याची सोय ही Shiva Sanghtna करेल. काळजी करू नका, तुम्हाला रुपया सुद्धा खर्चाची गरज नाही. आणि मग रुपये खर्चाची गरज नाही म्हणल्यावर आता सांगा कोण कोण येणार आहे, हातवर करा.
चला डबल.
हो का, पुन्हा महिला नाही. अरे महिला काय कमाल आहे तुमची. चला 50% जवळ 100% झाले पुरुष, महिला आणखी कमी आहे. महिलांची एक प्रबोधन शाळा घ्यावी लागेल स्वामीताई, कारण ही अर्धनारी नटेश्वर आहे, अर्धी शक्ती आहे आमच्या समाजाची. आणि म्हणून आंदोलन करताना दिल्लीच्या मोर्चामध्ये सुद्धा आपण हजारो महिला घेऊन जाणार आहोत. एकाही महिलेच्या केसाला धक्का लागणार नाही, त्याचं नियोजन आम्ही करू, परंतु अपेक्षित आहे. आणि हे मोर्चा जेव्हा मी जाहीर करेन, तो मोर्चा काही फक्त महाराष्ट्रातल्या लोकांचा असणार नाही. कर्नाटकातल्या काही विरक्तवादी मठाधिपती, काही पंचाचार्यवादी मठाधिपती यांचं माझं बोलणं चालू आहे, काही लोकांचं झालंय, काही चालू आहे. हा आपला जयंती द्विपंधरा संपल्याच्या नंतर श्रावण महिन्याच्या अगोदर आम्ही कर्नाटकामध्ये विरक्तवादी आणि पंचाचार्यवादी 100 मठाधिपतींची एक वेगळी बैठक याच विषयावरती आम्ही घेतो आहोत. आणि माझा त्यांना प्रश्न असणार आहे की वीरशैव वेगळे, लिंगायत वेगळे, पंचाचार्यवादी आमचे नाही तर विरक्तवादी तुमचे नाहीत. हे महत्वाचं आहे की महात्मा बसवेश्वरांचं मूळ आमच्या ताब्यात येणं महत्वाचं आहे. सांगा,
महात्मा बसवेश्वराचं मूळ ताब्यात येणं महत्वाचं आहे सर.
आणि मग त्यासाठी आम्ही लढतो आहोत. स्वार्थ ज्याचा त्याच्या ठिकाणी राहू द्या. आणि अनेक मठाधिपती या मुद्द्यावर तयार झालेत. तोच प्रयोग आम्ही तेलंगणात करतो आहोत. आणि म्हणून किमान 3 राज्यातले, गुजरातमधले लोक संपर्कात आहेत, मध्य प्रदेशचे आहेत, ज्या ज्या ठिकाणी Shiva Sanghtneच्या शाखा आहेत त्या त्या राज्यातून शिवा मावळे जाहीर केलेल्या तारखेला दिल्लीला पोहोचतील. आणि दिल्लीला आपण जेव्हा जाऊ